बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी रिफा फाउंडेशनतर्फे साद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे बाह्यरुग्ण विभाग व डे केअरचे अल्पदरात ओपीडी सेंटर ताई चौक येथे सुरू करण्यात आले. सोलापूर शहरात साद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरची ही सहावी ओपीडी आहे. या परिसरातील कामगार आणि गोरगरिबांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. फयाजभाई सय्यद आणि रियाजभाई सय्यद यांच्या वडिलांच्या हस्ते या ओपीडीचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी फयाजभाई सय्यद, रिफा फाउंडेशनचे अध्यक्ष रियाजभाई सय्यद, डॉक्टर वृषाली गुरव, डॉक्टर लक्ष्मी PK, Anusha हवालदार, डॉक्टर शैला टुनगल तसेच परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक सर आदी मान्यवर उपस्थित होते. ओपीडीचे उद्घाटन झाल्यानंतर बुधवारी सकाळी 11 ते सायंकाळी 6पर्यंत स्त्रीरोग आणि औषधोपचार शिबिर घेण्यात आली. याप्रसंगी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.